नमस्कार, Deshonnatiमध्ये मी ऐश्वर्या शिंदे आपलं स्वागत करते. काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांचा आदेश मान्य करायचं ठरवल्यानंतर मुख्यमंत्री भाजपाचा होणार हे आता स्पष्ट झालंय. परंतु मुख्यमंत्री कोण होणार हे कोडं अजूनही सुटलेलं नाही. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी विनोद तावडे यांना बुधवारी रात्री दिल्लीला आमंत्रित केलं. अमित शाह आणि विनोद तावडे यांच्यात मुख्यमंत्री पदावर चर्चा झाल्याची माहिती आहे. विशेष करून राज्यात मराठा आंदोलन पेटलेलं असताना बिगर मराठा चेहरा मुख्यमंत्रीपदी विराजमान केल्यास त्याचा भाजपाला फायदा किंवा तोटा कशा पद्धतीनं होईल यावर या दोघांमध्ये चर्चा झाली असल्याची माहिती आहे. काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एक पाऊल मागं घेत मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीतून स्पष्टपणे माघार घेतली. मुख्यमंत्री पदासाठी भाजपाला आता मैदान मोकळं करून दिलं आहे. भाजपाकडून मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्यासाठी devendra fadnavis यांच्या नावावर जवळपास शिक्कामोर्तब झालं असून केवळ अंतिम घोषणा बाकी आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी बुधवारी रात्री भाजपाचे राष्ट्रीय सरचिटणीस विनोद तावडे यांना तातडीनं दिल्लीला बोलावून घेत त्यांच्यासोबत बैठक केली. विशेष म्हणजे गुरुवारी काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, devendra fadnavis आणि अजित पवार यांची दिल्लीत केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्यासोबत बैठक होणार आहे. या बैठकीपूर्वी अमित शाह यांनी विनोद तावडे यांच्याकडून राज्यातील परिस्थितीचा आढावा घेतला. एकीकडे राज्यात मराठा आंदोलन पेटलेलं असताना दुसरीकडे मुख्यमंत्री पदावर राज्यात बिगर मराठा चेहरा विराजमान केल्यास त्याचा भाजपाला फायदा किंवा तोटा होऊ शकतो का याबाबत चर्चा झाली. यासोबतच महत्त्वाच्या खात्यांबाबत सुद्धा या बैठकीत चर्चा झाल्याची माहिती सूत्रांकडून प्राप्त झाली आहे. एकनाथ शिंदे यांनी विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर मुख्यमंत्री पदासाठी अट्टहास धरला होता, परंतु भाजप पक्षश्रेष्ठींनी त्यांच्या हट्टाला अजिबात प्रतिसाद दिला नाही. अखेर बुधवारी एकनाथ शिंदे यांनी पत्रकार परिषद घेऊन मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीतून ते बाहेर असल्याचं सांगितलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांचा शब्द आपल्यासाठी अंतिम असल्याचं त्यांनी सांगितलं. यासाठी आता मुख्यमंत्री पदासाठी भाजपाकडून जवळपास devendra fadnavis यांचं नाव नक्की झालंय. त्यावर अंतिम शिक्कामोर्तब करण्यासाठी त्याचबरोबर एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्यासोबत होणाऱ्या बैठकीत कशा पद्धतीनं चर्चा पुढे सरकवायची याबाबत विनोद तावडे यांच्याकडून अमित शाह यांनी माहिती घेतल्याचंही सूत्रांकडून कळलंय. आता राज्याचा मुख्यमंत्री कोण होणार हा प्रश्न एक रहस्यच बनलाय. नेमकं शहांच्या मनात काय चाललंय हे तर आता मुख्यमंत्र्यांचं नाव घोषित झाल्यावरच कळेल असंच वाटतंय. पण तोपर्यंत या घटनेनंतर फडणवीसांच्या समर्थकांची धाकधूक मात्र वाढली आहे.